Anand Dighe यांच्या आयुष्यावर आधारित असलेल्या धर्मवीर या चित्रपटाला प्रेक्षकांनी अक्षरशः डोक्यावर घेतले होते. या चित्रपटाने बॉक्स ऑफिसवर देखील प्रचंड कलेक्शन केले होते. या चित्रपटाच्या यशानंतर आता dharmaveer 2 प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. या चित्रपटाचा ट्रेलर नुकताच लॉन्च झाला असून या ट्रेलरची सगळीकडे चर्चा रंगली आहे. dharmaveer 2 मध्ये देखील आपल्याला प्रसाद ओकला anand dighe यांच्या भूमिकेत पाहायला मिळते, तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भूमिकेत क्षितिज दाते दिसत आहे. पण यासोबतच आणखी एक मराठी अभिनेता एका मुख्य भूमिकेत या चित्रपटात दिसणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पावलावर पाऊल टाकत त्यांचे पुत्र dr shrikant shinde यांनी समाजकारण आणि राजकारणामध्ये त्यांचा एक वेगळा ठसा उमटवला आहे. याच dr shrikant shinde यांच्या भूमिकेत आपल्याला dharmaveer 2 या चित्रपटात एका प्रसिद्ध अभिनेत्याला पाहायला मिळणार आहे. हा अभिनेता aaroh velankar असून आरोह ही भूमिका साकारण्यासाठी खूपच उत्सुक आहे. आरोहने rege या चित्रपटाद्वारे त्याच्या कारकिर्दीला सुरुवात केली. त्यानंतर त्याने आजवर अनेक मराठी चित्रपटामध्ये खूप चांगल्या भूमिका साकारल्या आहेत. बिग बॉस मराठीमध्ये देखील तो झळकला होता. एवढंच नव्हे तर कार्तिक आर्यनच्या चंदू चॅम्पियन्स या चित्रपटात देखील तो एका महत्त्वाच्या भूमिकेत दिसला होता. आता आरोह dr shrikant shinde यांच्या भूमिकेला योग्य न्याय देतो की नाही हे आपल्याला चित्रपट प्रदर्शित झाल्यानंतरच कळणार आहे. आरोह dr shrikant shinde यांच्या भूमिकेत कसा वाटेल हे तुम्ही आम्हाला कमेंटच्याद्वारे नक्कीच कळवा. यांसारख्याच बातम्या पाहण्यासाठी पी स्क्वेअर मराठीला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.